नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, साईबाबांचं रिडिंग घेऊन आली आम्ही गुरुवार स्पेशलमध्ये तुम्हाला. पण त्याआधी आज काय ऑफर आहेत हे एकदा तुम्हाला सांगते आणि मग कार्ड रिडिंगला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली आपली नितिका. नितिका क्रिस्टलमुळं काय फायदे होतात हे जर तुम्ही तुमच्या आयुष्यात तिला घेऊन आजमावलं तर खूप काही ह्याच्यामुळं फरक पडू शकतो. तर आज नितिकावर ऑफर आहे, तर ऑफरचा फायदा जरूर घ्या. त्याचप्रमाणे आज मी नवीन क्रिस्टल लॉन्च करत आहे. कलर कसा आहे क्रिस्टलचा, माझ्या साडीशी मॅचिंग होतोय आणि हा क्रिस्टलचा कलरच एवढा आकर्षित करून घेतो तर क्रिस्टल किती आकर्षित करून घेईल. काय आकर्षित करून घेणार आहे क्रिस्टल? तर लक्ष्मी आकर्षित यंत्र ह्याच्यावर बनवलं आहे. तर फक्त लक्ष्मीला आवडीचा कलर आहे, कमळाचा कलर आहे, त्यामुळे लक्ष्मी आकर्षित मंत्र हे यंत्र ह्याच्यावर बनवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्याच्यामधनं अट्रॅक्ट करणार आहात गुड लक. तर आजचं नवीन लॉन्चिंग आहे आपलं हे. तर लक्ष्मी यंत्र म्हणा, लक्ष्मी आकर्षक यंत्र म्हणजे लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठीचा हा क्रिस्टल आहे. तर आज या क्रिस्टलचा आपण ओपनिंग करत आहोत. तर आज कमी किंमत असणार आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर जास्तीत जास्त जणांनी बुक करा. तर त्याचबरोबर आणि क्रिस्टल ठेवायला बॉक्स करा. तुम्ही कितीही क्रिस्टल घेऊ शकता. जेवढ्या कलरफुल क्रिस्टल तुमच्याकडं तेवढं आयुष्य तुमचं रंगीन होणार आहे किंवा सुखी समाधानी होणार आहे. त्याचबरोबर आज तिसरी ऑफर आहे. या 3 ब्रेसलेटचा कोम्बो आहे. फिरोजा क्रिस्टल, फिरोजा ब्रेसलेट आहे, मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे आणि सिट्रीनचं ब्रेसलेट आहे. तर 3-3 ब्रेसलेट तुम्हाला खूप आणि खूप कमी किमतीत मिळणार आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती लगेच माझ्याशी संपर्क साधायचा आहे. मी लगेच तुम्हाला किमती सांगायला सुरुवात करणार आहे. ओम साईराम. आज आहे गुरुवार. माझ्या बाबांना एक स्माईल द्या, मला एक स्माईल द्या, स्वतःला एक स्माईल द्या आणि सुरुवात करूया आपण कार्ड रिडिंगला. किती दिलीत कार्ड बाबांनी बघूया. आज बाबा खुश आहेत, गुरुवार आहे. 6 कार्ड बाबांनी आज दिलेली आहेत. नेहमीसारखंच माझ्या या हातापासून 1 2 3 4 5 आणि 6 कार्ड बाबांनी दिली आहेत. आपल्या इष्टदेवतेला, आपल्या स्वामींना, आपल्या बाबांना, आपल्या कुलदेवीला, ज्याला काही तुम्ही मानत असाल त्या सगळ्याला स्मरून तुम्ही प्रश्न विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला बाबा नाही तर स्वामी देतील. स्वामींची मूर्ती आहे फक्त आणि फक्त 2000 रुपये. काय आहे या मूर्तीमध्ये खास हे तुम्हीच ओळखायचं आहे आणि फटाफट बुकिंग करायचं आहे. आज कालपर्यंत ज्यांनी बुकिंग केले त्यांची आत्ता पूजा चालू आहे, दाजी पूजा करतायत आणि झालं की आज उद्या इथनं तुम्हाला त्या मूर्ती निघतील. तर चला 6 कार्डांमध्ये बघूया आपण. कार्ड नंबर 1, ओम साईराम. काय सांगत आहेत बाबा तुम्हाला?
माझ्या आवडीचं कार्ड आहे आज. तर दृढ बनिये, निश्चय बनिये. आयुष्यात कोणताही निश्चय करा, तो शेवटाला न्या, म्हणजे दृढ निश्चय बना. भले तुम्हाला हे घ्यायला वेळ लागला, एखादी डिसिजन घ्यायला वेळ लागला, तरी पण त्याच्यावर कायम राहण्याचा प्रयत्न हा कराच. तर हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ निश्चयी बनना भी पर्याप्त है. म्हणजे फक्त आपण चांगलं आहोत, आपण पापी नाही आहे, आपलं मन पापी नाही आहे, हे सगळं तर आहेच आहे, पण त्यापेक्षा पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण निश्चयी बनणे. तर तुम्ही बाबांना काय बाबांनी उत्तर दिलं असेल तुम्हाला की ज्याच्यावर तुम्ही आहात त्याच्यावर ठाम राहा. उत्तर तुमच्या मार्गात आहे तर येस आहे उत्तर, जे कुठलं प्रश्न असेल त्याचं उत्तर येस आहे, पण त्याच मार्गावर राहा, हलू नका, तर तुमचं काम सक्सेस होणार आहे किंवा आयुष्य तुमचं सक्सेस होणार आहे. बॉटल नवीन आलेली आहे, किंमत विचारा, फटाफट बुकिंग करा. तर तुम्हाला या क्रिस्टलच्या मधलं पाणी प्यायचंय आता, असं तुम्हाला मिळणार आहे. बघा इथून पाणी येत आहे यामध्ये. तर बॉटलचं बुकिंग फटाफट होऊन जाऊ द्या. चला, ओम साईराम. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे माझ्या आवडीचं कार्ड. तर पुढचं कार्ड आहे ते म्हणजे आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. बस बाबांचा एवढा शब्द आपल्याला बास आहे की ते आपल्या बरोबर आहेत. तुम्ही कशातही काहीही करू शकता, प्रत्येक गोष्टीत, तुमच्या सुखात दुःखात यशात अपयशात सगळ्या गोष्टीत बाबा आहेत. आणि बाबा कधी अपयशी होऊच देत नाहीत. बाबा त्यांच्या मुलांना कधीच अपयशी होऊ देत नाहीत. कारण मी अनेक वेळा सांगितले की जगातले एकमेव गुरु असे आहेत की ते त्यांच्या भक्तांना वचनं देतात 11 की फक्त शिर्डीत या, पुढचं सगळं मी बघतो. तर त्याचप्रमाणे हे सुंदर असं कार्ड आहे. तर बाबा सांगतायत मी तुमच्या बरोबर आहे, दुःखी कष्टी होऊ नका, जे आहे ते संपून जाईल. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे रंज और आनंद. तर काय आहे, रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. आपल्यालाही माहीत आहे आयुष्यात सुख आहे तसं दुःखही आहे. दुःखाचे दिवस असतील तर निघून जातील, सुखाचे दिवस नक्की येतील, हेच बाबांना तुम्हाला सांगायचं आहे. पुढचं कार्ड आहे, पुढचं कार्ड आहे बाबांचं ओम साईराम की आत्मा का सफर मैं मार्ग पथ पर जरूर बताऊंगा, लेकिन आपको अकेले ही रास्ता तय करना है. काय म्हणत आहेत बाबांना? बाबांनी आपल्याला जवळ घेतले, रस्ता दाखवतायत, पण काय म्हणत आहेत की तुम्हाला मी रस्ता दाखवतो चांगला, पण पुढचं तुमचं तुम्हाला बघायचं आहे, पुढचं आयुष्य तुमचं तुम्हाला जगायचं आहे. त्यासाठी फक्त रस्ता दाखवायचा, चांगला रस्ता दाखवायचं काम मी करणार आहे. त्या रस्त्यावर जाऊन तुम्हाला चांगलं काम करायचंय का वाईट काम करायचंय हे मात्र तुम्ही ठरवायचं आहे, असं बाबा आपल्याला इथं सांगत आहेत.
ओम साईराम. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे करुणा. करुणा, दया, प्रेम, सगळ्याचा अर्थ येतो करुणा. तर पशु पक्षियों के प्रति दयाभाव रखिए, उन्हें अन्न दीजिए. प्रत्येक पशुपक्षामध्ये बघा ग्रह जोडले जातात, कुठं देवता जोडल्या जातात, तर आपली गोमाता आहे. तर अशा प्रकारे सर्व प्राणीमात्रांवर दया करा आणि त्यांची खायची व्यवस्था करत जा काही ना काही, म्हणजे त्यामुळं तुमच्यावर सुद्धा करुणा होईल, तुमच्यावर सुद्धा बाबांचा वर्षाव होईल, प्रेमाचा असो, पैशाचा असो, सुखाचा असो, नाहीतर आरोग्याचा असो, जो काही असेल तो वर्षाव तुमच्यावर नक्कीच येईल. लास्टचं कार्ड आहे ते म्हणजे पवित्र पुस्तक पढ़िए. आपने जो भी सीखा उसे व्यवहार में उतारिए और आपकी जानकारी को ज्ञान में बदल दीजिए. जे पवित्र पुस्तकं तुम्ही वाचली असतील किंवा आता वाचा आणि त्याच्यातनं जे ज्ञान आहे ते अज्ञान माणसाला द्या, हेच बाबांचं या कार्डामध्ये मत आहे. तर चला, कार्ड रिडिंग तुम्हाला कसं वाटलं हे विसरू नका, नाही ऑफर काय काय आहे हे विसरू नका. ऑफरचा फायदा जरूर घ्या. फटाफट व्हिडिओ बघितले की मला वरती मेसेज करा, म्हणजे मी तुम्हाला पटापट किमती सांगते किंवा स्टेटसला किमती टाकते, तर तुम्हाला सोपं जाईल. तर त्याचप्रमाणे दिवाळी महालक्ष्मी धमाका मोठा बॉक्स आपला, तर पटापट बुकिंग करा, नाहीतर दिवाळीपर्यंत तुम्हाला पोचायला त्रास होईल. ऐन दिवाळीत तुम्ही बुकिंग कराल 4-5 दिवस आल्यावर, तर मग ते दिवाळीत तुमच्यापाशी पोचेल का नाही हे मी सांगू शकत नाही, कारण पुढच्या महिन्यापासनं अफाट कुरिअरला सुद्धा गर्दी असते, मग त्यामुळं पोचत नाही. त्यामुळं लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण बॉक्स, आपला महालक्ष्मीचा बॉक्स, त्याचप्रमाणे मेकअप बॉक्स, त्याचप्रमाणे महालक्ष्मी पोटली ही मी माझी तयार केलेली आहे खास तुमच्यासाठी. 2च दिवसात त्याचा स्टेटस तुम्हाला दिसेल की महालक्ष्मी पोटलीमध्ये काय काय आहे. सर्वसामान्यांना परवडण्यासारखी पण पोटली मी तयार करत आहे. आणि दुसरा आहे आपला काल दाखवलेला बॉक्स. तर या सगळ्याचं भरभरून बुकिंग होऊन जाऊ द्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यात हे गरजेचं आहे तेवढ्याच वस्तू मी तुम्हाला सांगत आहे की जरूर घ्या. ज्यांचा विश्वास स्वामींवर आहे त्यांना स्वामी मूर्ती सुद्धा आपल्याकडे आहे आणि जे माझ्या बाबांचे भक्त आहेत त्यांची सुद्धा मूर्ती आपल्याकडे आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मूर्ती पण आपल्याकडे 2 दिवसात येत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.